Hello, welcome back to Piyu Shrungar beauty and fashion. तर चला, नेहमीच काय काठपदराच्या साडीचं कलेक्शन बघायचं ना, त्याच त्याच साड्या नेसून आपण बोर होतो. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी ना मस्त असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. ते म्हणजे क्रशच्या डिझायनर साडीचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे बरं का. कलर कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आजचं जे कलेक्शन आहे ना ते म्हणजे आवडणार तर आहेच, आणि आवडल्यामुळे तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब कराल आणि जर कॉम्बिनेशन आवडलं, साड्यांचं कले कलेक्शन आवडलं तर नक्कीच लाईक करा. तर चला साडीबद्दल थोडीशी माहिती घेऊया. साडी वजनाला अगदी हलकी आहे. साडीचं जे काठ आहे त्याला कटवर्क केलेलं आहे आणि त्या कटवर्कवरती तुम्हाला थ्रेड वर्क प्लस मोती वर्क दिसणार आहे. शिवाय नेहमीच आपण पिकॉकचं वर्क बघत असतो, तर ह्या साडीवरती ना डकचं म्हणजे डिझायनर केलेलं आहे आणि शिवाय ते थ्रेड वर्क केलेलं आहे. सो हा क्रशचा कपडा आहे, असा सिल्क म्हणजे असा हलका आहे, वजनाला पण एकदम अगदीच हलका आहे आणि खूप छान असं हे कलेक्शन आहे. तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारचे कलेक्शन बघायला आवडतील आपल्या चॅनलवरती मला कमेंट्स करून नक्की सांगा. खूप छान छान मी कलेक्शन घेऊन येत असते. लेटेस्ट ट्रेंडिंग फॅशनमध्ये असलेल्या साड्या मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. या साड्यांमध्ये तुम्हाला सहा कलर अवेलेबल आहे. सर्व शेड हे डार्क आहे, सगळ्या स्किन टोनला मॅच होणारे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आजच्या कलेक्शनमध्ये एवढंच. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा कलेक्शनमध्ये. लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Bye bye.